आणि आम्ही विदर्भाचा अनुशेष भरून काढलाय, यात काही शंका नाही. कविता आहे, तत्पूर्वी चारोळी. त्याची पुस्तकांशी गट्टी, त्याची पुस्तकांशी गट्टी, त्याला वाचायाची गोडी. त्याची पुस्तकांशी गट्टी, त्याला वाचायाची गोडी. भीम वर्गा बाहेर शिकायचा बाराखडी, भीम वर्गा बाहेर शिकायचा बाराखडी. भीम कायदे पंडित घटनेचा शिल्पकार, भीम कायदे पंडित घटनेचा शिल्पकार, उभ्या जगामध्ये डंका भीमराव आंबेडकर. त्याला सांगा कोणीतरी. म्हणून पेरतो नसा नसात भीमराव बघ, पेरतो नसा नसात भीमराव बघ, आमुच्या उरा उरात भीमराव बघ, आमुच्या उरा उरात भीमराव बघ, पेरतो नसा नसात भीमराव बघ. आसमंत भेदते ही भीम गर्जना, आसमंत भेदते ही भीम गर्जना, येथल्या सुरासुरात भीमराव बघ, येथल्या सुरासुरात भीमराव बघ. बुद्ध वाट दावतो पिढ्या पिढ्या सहा, बुद्ध वाट दावतो पिढ्या पिढ्या सह्या, प्रेरणा घराघरात भीमराव बघ, प्रेरणा घराघरात भीमराव बघ. आणि शान भीम आन भीम प्राण भीम ही, शान भीम आन भीम प्राण भीम ही, कोरला तना मनात भीमराव बघ, कोरला तना मनात भीमराव बघ. आणि मगाशी कुणीतरी दैवीकरण केले बाबासाहेबांचं, मला वाटते बाबासाहेबांचं दैवीकरण करणं आपण तरी बंद करा रे बाबांनो. की टाकले पुरून देव छप्पन असते, टाकले पुरून देव छप्पन असते, बुद्ध काळ जात त्यात भीमराव बघ, बुद्ध काळ जात त्यात भीमराव बघ, पेरतो नसा नसात भीमराव बघ, आमुच्या उरा उरात भीमराव बघ. धन्यवाद. जय भीम.